नमस्कार, मी एकनाथ जोरे, संस्कृती न्यूज, पोलादपूर. आज आपण आलेलो आहोत गुजरात या ठिकाणी. गुजरातमधील अ, सुरत हे जे अ, नावाजलेलं शहर आहे, या शहरामध्ये अ, शहरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे परमार्थ होतो. ज्याप्रमाणे कोकणाला परमार्थाचं एक चांगलं क्षेत्र म्हटलं जातं, त्याप्रमाणे या सुरतमध्ये चांगल्याप्रमाणे परमार्थ चालत आहे. तसेच आज सुरतमध्ये आज आपण अ, ज्यांनी पद्मनाभ संप्रदायासाठी एक चांगली कामगिरी बजावली ते हरिभक्त पारायण सदानंद बाबा शेळके अ, यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर प्रथमतः अ, महाराज, थोडंसं आपण आपला परिचय आम्हाला द्यायचा आहे.
जय सच्चिदानंद मंडळी. माझा जन्म तीन दोन एकोणीसशे एकोणचाळीस साली मानगाव तालुका, गावाचं नाव विलय, जिल्हा रायगड येथे एकोणीसशे एकोणचाळीस साली जन्म झाला. नंतर माझं शालेय शिक्षण आमच्या गावामध्येच सातवीपर्यंत झाले, मराठी सातवीमध्ये. सातवीमध्ये मी नापास झाल्याच्या नंतर मला वाटलं तिथं मला नोकरी भेटली होती मास्तर, तेव्हा त्या टायमाला एकोणीसशे बावन्नला मास्तरची नोकरी भेटत होती मला. मा एकोणीसशे बावन्नला मी परीक्षा दिली होती आणि तेव्हा मी नापास झालो होतो. तेव्हा एक विषय माझा गेला होता. तेव्हा तिथल्या प्र प्रांशुपालने सांगितलं, काय विषय तुम्ही बाहेर ना द्या आणि तुम्हाला आमच्या गावाच्या तिकडं कोंडथर करून एक गाव आहे डोंगरावर, तिथं माझी या नियुक्ती केली. मी बोललो त्या डोंगरात मी काय राहतो नाही, मनात तिथं नको. तिथून मी निघालो आणि आमच्या गावाची म आमच्या गावाच्या बाजूला भागाड करून गाव आहे, तिथले सरपले म्हणून होते, ते मला घेऊन आले सुरतला. सुरतला आल्याच्या नंतर त्यांनी मला आपला छोटेमोठे जरीचा धंदा उद्योग मुख्य होता सुरतला, ते मला जरीमध्ये लावला. तिथं मी जरीमध्ये नोकरी केली आणि जरीमध्ये नोकरी करताना माझी भेट आहे ना जदाकाडी भजन मंडळ, पद्मनाभ नव्हता पहिला. इकडं सुरतमध्ये रामनाम म्हणून काय माहितीच नव्हतं, फक्त काय होतं भजनं होती, डबल वारीची भजनं. तेव्हा सकाळी सहा सहा वाजेपर्यंत आम्ही भजनं करायचो. परंतु त्रिनयन स्वामी सुरतला आले आणि त्याने रामनामाचं बीज बोधलं. एकोणीसशे ना अठ्ठ्याहत्तर साली एक ॲक्सिडंट झालं. ते ॲक्सिडंटमध्ये आहे ना, तो माझा मित्र होता, ते ॲक्सिडंटमध्ये मरून गेला तो. त्याची जी बघितली ना मी स्थिती, दोघं आम्ही सायकलीवर होतो, तो बी मास्तर होता आणि मी मास्तर होतो मिलमध्ये. तिकडं आल्यानंतर मास्टरमध्ये मी लागलो होतो मिलमध्ये, तो बी मिलमध्ये. आणि दुपारी आम्ही जेवायला सुटलो, आमचं कारीगर एकदा कामाला लागले का आम्ही जेवायला यायचो. तर रस्त्यामध्ये का कतारगाव करून आहे, त्या चार रस्त्यावरती, ईदगावाडच्या रस्त्यावरती तिथं ॲक्सिडेंट झाला. आणि ते बघितलं आणि ते पाहिलं ना, तशी माझी सूत्र सगळी फिरली, पागल झालो होतो. जायचो कामाला, कोणाशी बोलायचो नाही, काय नाही, नुसतं बसायचो. फक्त हे कामावरून आलो का माझी आम्ही चालीत राहायचो, काय चालीमध्ये बसायचो, गुंग्यासारखा बसायचो, आपलं बघत राहायचो इकडे तिकडं. ही येऊन तिने माझा गळा धरायची ना रडायची, का बाबा काहीतरी बोला ना, ही रडायची मला बघून काय. तर माझा मित्र होता, त्याने आहे ना, बा आमचे गुरुजी आहेत आसामला होते, त्यांना फोन केला. मला माझं खरं नाव सदाशिव आहे, सदानंद हे मागणं पाडलं, काय लोकांना वाटलं त्यांनी सदानंद म्हणायला लागलं, माझं नाव सदाशिव आहे. का सदाशिवचं ॲक्सिडेंट झालं आहे आणि अशी अशी स्थिती झालेली आहे काय. तर म्हटलं काय करायचं, तर त्यांनी एक दोरा पाठवून दिला आसामवरनं. त्यांचा मुलगा ना मिलिटरी होता काय आसामला, ते तिथं होतं, तिथनं दोरा पाठवला तर तरी काय फरक नाही आला. मग म्हटलं मी येणार आहे, कारण आमचं जेव्हा सप्ताह व्हायचा ना तेव्हा सप्ताह चालू होता. तर सप्ताह चालू होता त्या दिवशी आमच्या घरातलं सगळ्यांना बाहेर काढलं, मला एकट्यालाच ठेवलं घरामध्ये. आणि मला काय खायला दिलं, एक केल खायला दिलं, कारण संध्याकाळ परत तुला बाहेर निघायचं नाही. घरची पोरं बोरं सगळी तिकडं हरिपाठ चालू होता ना सप्त्यामध्ये, तिकडं सगळ्यांना घेऊन गेलं. आणि माझा दोस्त होता, मित्र होता, त्याला सांगितलं का पाच वाजता हरिपाठ चालू होईल तेव्हा तुम्ही आहे ना ह्यांना घेऊन या. आणि मग तिथं मला घेऊन गेलं आणि हरिपाठामध्ये मग मी नाचायला लागलो. काय जरा माझी धून उडाल्यासारखे झाली, परंतु म्हणलं नाही अजून नाही. मग सप्ताह झाल्याच्या नंतर माझ्या घरामध्ये एक त्याने तोडगा केला. बाबा सर्व जाणत होते, त्रिकालज्ञानी होते, काय त्रिकालज्ञानी होते, काय एक तोडगा केला. सांगितलं पायलीभर तांदूळ इथं पीठ घ्या, तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ केला. आणि सांगितलं का सगळे नऊ बुवांना बोलवलं आणि माझ्या खोलीमध्ये आहे ना त्याचा एक पुतळा बनवला त्या पिठाचा, आणि त्या पुतळ्यावरती नऊ जागा नऊ जणांना पाय ठेवायला सांगितलं. आणि त्याला त्या सफेद कपड्यामध्ये गुंडलला आणि तिकडं अश आपले आहे ना पाताली हनुमान करून आहे, आमच्या सुरतच्या मंडळीला माहिती आहे, तिकडं तो पुतळा नेऊन गाडून टाकला. आणि त्या गाडल्याच्या नंतर माझी धून होती ती असती असती असती. चांगला मी बोलायला लागलो नाही, आज तुमच्यासमोर बोलतोय, हे माझ्या बाबांची कृपा आहे.
अ, अ, खूप खूप अ, धन्यवाद महाराज.
त्यांच्याबरोबर मी ह्या
अ, जसं एका ठिकाणी म्हटलं जा जातं की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, या ओळीला त्यांनी खरोखर अ, दाखवलं की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी संघर्ष केलाच, परंतु छोट्या वयामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी परमार्थाकडे ओढ त्यांची निर्माण झाली. खरोखरच महाराज, थोडक्यामध्ये आम्ही तुम्ही आम्हाला सांगायचे की सुखाची व्याख्या, सुख कशाला म्हटलं जातं, आम्हाला आपण थोडक्यात सांगायचे.
सुखाची व्याख्या सांग, संत संघासंगे सुख वाटे जीवा. संतांच्या संगतीशिवाय जीवाला सुख नाही. बाकी सु सुख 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 म्हणजे आपण ज्या हुंदराला म मांजराला म्हणतो ना, सुख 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 म्हणजे पल, तसं सुख आहे. सुख सुखाच्या मागे तुम्ही जर जाल ना तर तो तुमच्या हातात येणार नाही. पण संतांच्या संगतीचे मनोमार्ग गती अकलावा श्रीपती.
खूप खूप
संतांची संगत करा, करू नका काही, संत संघ धरा, पूर्वीचा तो दोरा उगवेल. संत नित्य पा नित्य पाठामध्ये
खूप खूप धन्यवाद महाराज. त्यांनी सांगितलेले महाराजांनी की संतांची संगत धरा तेव्हाच तुम्हाला सुखाची प्राप्ती होईल. अ, महाराजांबद्दल अ, एक पुढची व्यक्ती जे किसन महाराज मोरे हे अ, अ, महाराजांचे पडोशी आहेत, तर ते महाराजांबद्दल आपल्याला थोडक्यात सांगतील.
माझे पडोशी.
सद्गुरुनाथ भगवान की जय. जय सच्चिदानंद. संत सज्जनो, आज या ठिकाणी आपल्या महाराजांचं जे आयोजन केलेलं आहे, खरोखरच संतांच्या संगती मनोमार्ग गती आकलावा श्रीपती येणे पंथी. काय संत जे असं आहेत का ह्या जगाचा कारभार चालवणारे आज कोण असतील तर संत. हा विश्वाचा जो कारभार चालला आहे ही सत्ता कोणाची आहे? संतांची आहे. काय संतांच्या संगती मनोमार्गती, आपल्या ज्या मनाला ज्या गती मिळते, जे मार्ग दाखव दा मार्ग दाखवून गेले आधी दयानिधी संत ते. आज मी आमची आम्ही एकच पंचक्रोशीमध्ये राहणारी मंडळी आहोत. एक किलोमीटरवरती आमचं गाव असेल आणि शहरामध्ये आल्या गावाला का आमचा परिचय नव्हता, आमच्या शेळके मामांचा गावाला परिचय नव्हता, पण इथं आल्यानंतर लगभग चाळीस वर्षापासून मी त्यांच्यासोबत आहे. या ठिकाणी आम्ही पहिला मी इथं सांगितलं का इथं असा एक घर आहे ते तुम्ही घ्या, तर त्यांनी घेतला. याच्या अगोदर मला परमार्थ काय माहीत नव्हता, पण त्यांची संगत केली. ते इथं राहायला आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का काय करायचं, कसं राहायचं, जीवन कसं जगायचं, काय हे त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं, सांगितलं आम्हाला, आम ती वळण लावले. हा हा तर झालं त्याप्रमाणे लावले आणि त्याप्रमाणे त्यांच्या शब्दाला मान देऊन मी त्यांच्याबरोबर वावरायला लागलो.
पुढे कसं चालायचं तुम्हाला?
त्यानंतर खरोखरच त्यांनी आता सांगितलं का ह्या सुरतमध्ये परमार्थ हा विषय न आपल्या सुरत ही दैवभूमी आहे आणि चांगलंच आहे, इथली लोकं सर्व परमार्थिक आहेत, पण आपल्या मराठ्यामध्ये तेवढा नव्हता. पहिला जो काळ होता त्यांनी सांगितलं त्या त्यावेळा तो इथं सत्संग
जसे की प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते आणि त्या विचारसरणीला कुठेतरी परमार्थाचं वळण लावलं ही एक मोठी कौतुकाची गोष्ट आहे, बरोबर ना?
आणि ते जर निर्माण केलं असेल तर खरोखर पहिलाच पाया कोणी रचला तर पद्मा बा त्रिनयन स्वामी, त्रिनयन स्वामींची इथं एंट्री झाली. त्याच्यानंतर गणेशनाथ स्वामी आले आणि गणेशनाथ स्वामी आल्यानंतर गुरुदेव देवदास स्वामी महाराज जे आमचे सद्गुरू आहेत ते आले. आणि अशी का आपली आप महाड माणगाव तालुका जे रत्नागिरीची एक मंडळी आहे त्यांना एकत्रित करण्याचं जर काम केलं असेल तर ह्या तिन्ही व्यक्तींनी केलेलं आहे. जसं काय ब्रह्म विष्णू महेश जगाचा कारभार चालवतात त्याप्रमाणे त्या तीन व्यक्तींनी हा कारभार चालवला आणि ती धुरा शेळक्या मामांसारख्या, कटे मामांसारख्या, साळुंके मामासारख्या लोकांच्या हातामध्ये ती दिली आणि त्यांनी आजपर्यंत हे चालवलेलं आहे. आणि आमच्यासारख्या मुडाला का का त्यांनी ह्या मार्गाला दाखवला, जे ते मार्ग दाखवला त्या मार्गावर आम्ही चाललो म्हणून आज आम्ही त्यांच्यासोबत इथं आहोत. काय बाकी आम्हाला ह्या गोष्टीचा काय नव्हता, कसं काय शिक्षण पण नव्हतं माझं. आमचं पण सातवी, आमच्या त्यांनी सांगितलं सातवीपर्यंत शिक्षण होतं आमच्या गावाला, सातवीपर्यंत शाळा होती, नंतर काही शाळा नव्हती. काय त्यांच्या काळात होती, आमच्या काळापर्यंत पण नव्हती. काय न मग शिक्षण सोडल्यानंतर आम्ही इथं आलो, डायमंडमध्ये काम करायला लागलो. डायमंडमध्ये काम करता करता उन्नती होत गेली. काय उन्नत आता सांगितलं का सुख म्हणजे काय आणि सुख कुठं प्राप्त होतं. डायमंडमध्ये लई चांगला माझा कारभार चालत होता, पण जे जीवाला तळमळ होते आमच्या घरामध्ये हा कोणताच विषय नव्हता. परमार्थ काय, भगवंताचं काय, बस सकाळचा उठला काम करायचा, संध्याकाळी रात्र परत कामच करायचा. परिस्थिती खराब असल्यानंतर काय सारखी सारखी रात्री एक एक वाजेपर्यंत आम्ही काम मेहनत मेहनत काम करायचो. कशासाठी तर सुख कमवायसाठी. पण त्यांनी ते धन वगैरे कमवलं, पण ते सुख जे प्राप्त होतं ते आपलं काय सापडलं नाही. पण ते सापडलं असेल तर अशा महान व्यक्तींच्या चरणाशी नतमस्तक झालो म्हणून आज आम्हाला ते सुख प्राप्त झालं. आणि त्या सुखाची आज आम्हाला एवढी गोडी आहे का त्यांनी सांगितलं कुठं हजर आता आम्हाला ते आम्ही ते चुकवू शकत नाही. काही काम असला तरी ते बाजूला ठेवून आम्ही त्यांच्या शब्दाला मान देत हजर राहतो. असं काय काय सांगू या संतांचे उपकार मज निरंतर जागवती. कारण आज परत ते आम्हाला जागत राहिलं आणि ह्याच्या पुढं आम्ही जागृतच राहणार आहोत. कारण ही त्या कुणाची कृपा आहे तर संतांची आहे. आणि खरोखरच या जगाला आधार असेल तर संतांचा आहे. असं सांगितलेलं आहे का, आग लगी आकाश में झिरमिर झिरमिर बरसे अंगार, संत न होते जगत में तो जल मरता संसार. खरोखर हा संसारामध्ये जर व्यवहार चालला आहे तर संतांच्या हिशोबाने चाललेला आहे. आणि ज्यांनी संतांना शरण गेले तर खरोखरच त्यांना खऱ्या सुखाची प्राप्ती झाली. बाकीचे जे सुख आहे ते खरोखर माजर दूध पियाला येते. आता सांगितलं त्यांनी का ती दूध पिऊन आपण सुख सुख करतो का तू इथून दूर जाते, दूध पिऊ नको म्हणून. कारण त्याचप्रमाणे हे सुख आपण करत गेलो आणि त्याचा मला अनुभव झाला, म्हणून मी हा डायमंडचा धंदा सोडला आणि परमार्थिक जीवन, साधा जीवन कसं जगायचा त्यांच्या कृपेने मी आज जगत आहे आणि ते खरं आहे.
बरं, खूप खूप धन्यवाद महाराज. जसं की आपल्याला माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी त्यांच्या काळामध्ये कुठंतरी लोक एकत्र यावे म्हणून गणेश उत्सव, शिवजयंती यांसारखे सण साजरा केले, परंतु महाराजांनी कुठेतरी परमार्थ घडावा, परमार्थाने परमार्थामध्ये लोकांचं एकजूट व्हावं म्हणून त्यांनी अनेक कार्यक्रम, अनेक सुनील महाराज शेलार हे देखील बाबांबद्दल थोडक्यात आपलं वक्तव्य मांडणार आहेत.
नमस्कार. आज वैष्णव मेळावा वारकरी आनंद संप्रदाय आणि त्याचे मुख्य अतिथी धनराज महाराज पाटील आज गुरुवारी आहेत. पाटील महाराजांजवळ वीस वर्षापासून माझी त्यांची मुलाखत आहे. आता बराचसा मधला काळ गेला, पण मी बऱ्याच वेळा त्यांना हार्मोनियमची साथ करणारा मनुष्य आहे. माझ्या परमार्थाला पंचवीस वर्ष झाली असतील, पण कमीत कमी वीस वर्ष तुम्हाला आनंद पार्कमध्ये पहिला वैष्णव मेळावा तिथपासून. आणि शेळके बाबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आमचा हात त्यांनी धरला म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत. मार्ग ते बघा, कुणी तुम्हाला काय केलं ह्याला महत्त्व नाही. ज्या दिवशी जो मदत करतो ना तो खरा माणूस. थेंबर पाणी पाजला, जीवन वाचला, जीवनात आपण करोडो कमवलं ते नंतर कमवलं, थेंबर पाणी पाजलेलं महत्त्व आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आमचा हात धरला म्हणून आज आम्ही ह्या परमार्थामध्ये ते आणि त्यांचे जावई दत्ताराम महाराज गुलबे या दोन व्यक्तींनी ह्या परमार्थाला आमच्या सर्वांच्या चांगल्या प्रतीचा प्रतिसाद दिला. ते इथं उपस्थित नाही, त्यांचे जावईच आहेत, पण त्यांचं मी नाव घेऊ इच्छितो. का तर असं नाही की त्यांनी भरपूर करायला पाहिजे. बघा, मामांची वय ब्याऐंशी वर्षे आहे, पण मामांना हा सोहळा त्यांच्या घरी होईल अशी अपेक्षा काय हो? एवढी माणसं जमवायला दोन महिने अगोदरपासून तयारी पाहिजे. याला बोलवा, त्याला बोलवा, त्याला बोलवा. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरुपी दिशे, घटिका यंत्र जैसे. तुम्हाला केलेलं तुम्हाला आम्ही म्हणतो आम्हाला मिळालं नाही, अपेक्षा करू नका. तुमच्या प्रारब्धात असेल ना तुमच्या घरी बसून येईल. आणि हीच मी मामांना दुसरा काय सांगू शकतो, एवढ्या वयामध्ये पण एवढा माणसं, एवढा मोठा हार आहे ना, एवढा हार घ्यायला आला पण कितीतरी घासायला लागतो. हार एवढा मोठा, आम्हाला दोन फुलाचा हार भेटत नाही हो. म्हणून हे पुण्य आपण जे करतो ना ते आपल्या डोळ्यात पाहणं हाच खरा परमार्थ. आणि मला मामांबद्दल दोन शब्द बोलायला दिले त्याबद्दल मी वारकरी संप्रदायाचा आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद महाराज. आपण बोलणार आहात का?
आणि पप्पाने आमच्या संसारात राहून परमार्थ कसा करायचा ते त्यांच्याकडून आम्ही पण शिकलो. कारण की आज आम्ही सहा बहिणी, त्यांना लहानाची मोठी करायची, शिक्षण दिलं, लग्न, नंतर सगळ्यांचं इतर सगळं व्यवहार पप्पांनी केली. पण पप्पांच्या मॅनेजमेंट पण एवढा परफेक्ट का अजून परत पप्पांना कुणाशी एक पैशासाठी पण कुणाशी हात फिरवायला लागला नाही का कुणाशी. एवढं माझ्या पप्पांचं एवढं हे आहे ना कॅल्क्युलेशन आम्हाला अजून कळत नाही का आम्ही एवढं करून पण आपल्याला कधीतरी तंगी येते. पण माझ्या पप्पांनी एवढं सगळं कसं मॅनेज केलं असेल ते तर वर्षालाच माहिती. आणि त्यांनीच सगळ्यांनी हे केलं. पप्पांना पण त्यांनीच एवढी देवानी बुद्धी दिली का एवढे ते एवढं हे झालं का आम्हाला अजून भरून येतो का एवढं हे करायचं म्हणजे काही खायचं काम नाही. आधी माझ्या मम्मीचा पण तेवढा साथ होता पप्पांना. बारीक सारखी कुठल्या गोष्टीला पप्पांना घरातलं एवढं काही लक्ष द्यायला लागायचंच नाही. मम्मीच माझा सगळं हँडल करायची. थोडीशी कमतरता वाटते तिची पण. आज मम्मी माझी असते तर खूपच आज तिला पण आनंद झाला असता. जय सच्चिदानंद.
खूप खूप धन्यवाद ताई. अ, तर आजच्या आमच्या या मुलाखतीसाठी महाराष्ट्र भूषण खानदेश रत्न हरिभक्त पारायण धनराज बाबा पाटील हे देखील उपस्थित राहिले. तसेच अ, गुरुवर्य संतोष बाबा महाबळे हे देखील उपस्थित राहिले. अनेक मान्यवर मंडळी, वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तसेच मी संतोष महाबळेसह संस्कृती न्यूज, पोलादपूर.